Star 1 Maharashtra news. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra news. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
100हुन अधिक फटाके फोडणारे सायलेन्सर दाबले बुलडोझर खाली, धुळे पोलिसांची कारवाई. कर्णकर्कश आवाज करत ध्वनी प्रदूषण धारकांवर कारवाई करत जप्तीची कारवाई करण्यात आली होती. ही जप्त करण्यात आलेले सायलेन्सर पोलीस प्रशासनाकडून आज बुलडोझर खाली ठेवून नष्ट करण्यात आलाय. रस्त्यावरून जाताना कर्णकर्कश आवाज करत ध्वनी प्रदूषण करणाऱ्या व मॉडिफाय केलेले सायलेन्सर बसवून मिरवणाऱ्या बुलेट धारकांवर गेल्या काही दिवसांपासून धुळे पोलीस प्रशासनातर्फे कारवाईचा बडगा उगारण्यात येत होता. या कारवाई दरम्यान जप्त केलेले जवळपास 100हुन अधिक सायलेन्सर आज पोलीस प्रशासनाच्या वतीने बुलडोझरच्या माध्यमातून नष्ट करण्यात आलाय. शहरातील संतोषी माता चौक परिसरामध्ये आज पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या उपस्थितीमध्ये हे सर्व जप्त करण्यात आलेले आहे. सायलेन्सर हे बुलडोझर खाली चिरडण्यात आलंय. कर्णकर्कश आवाज करत दहशत निर्माण करत तसेच ध्वनी प्रदूषण केले जात आहे. अशा वाहनधारकांवर यापुढे देखील अशाच प्रकारे कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्पष्ट केलंय.
असे निदर्शनास आलेलं आहे की भरपूर यंगस्टर्स आपल्या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून, बुलेटमध्ये मॉडिफिकेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत शहरामध्ये फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण एक विशेष मोहीम इथे घेतलेली आहे आणि 100च्या वर असे सायलेन्सर लावलेले जे वाहन आहेत त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर काढून आज आपण बुलडोझरमार्फत 3 लाखाचा मुद्देमाल आज इथे नष्ट केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये हा मेसेज जावा की असे कोणतेही मॉडिफिकेशन करू नये आणि नॉईज पोल्युशन देखील करू नये आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. या अनुषंगाने मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी आपण असं हे केलेलं आहे कारवाई.